तर या होलसेल फटाके भेटतात. प्रत्येक पाटील प्रत्येक घरात घेतलेला आहे. पारिंगे, सॉरी, प्रत्येक पाटील पण नाही, पारिंगे आहे. प्रत्येक पारिंगे किती <laughs> लाजला. राजेश आणि प्रियेशचे फटाके आहेत, अर्धे टाकलेले आहेत बॉक्स मध्ये, अजून त्याची घेताना ते आमचं बॉक्स पॅक करून झालेलं आहे आणि परत आता माल लावायला आणलेला आहे. तर कोणाला पाहिजे असतील तर स्वस्त स्वस्त फटाके आहेत. प्रत्येक पारंगे याने घेतलेले आहेत. निघून मी त्याला 3 नावं दिली, <laughs> पिसरलेला आहे. आणि आमचे फटाके घेऊन झालेले आहेत. एवढं हे पूर्ण घेतलेलं आहे. आणि ह्यो नवीन माल आलाय आता पूर्ण. परत ही गाडी खाली करताना दादा, एक गाडी खाली होऊन गेली आणि भरपूर स्टॉल. आणि बाजूला तुम्हाला फटाके कमी वाटत असतील, भरपूर ते लावलेला माल आहे. परत आतमध्ये फटाक्यांचा स्टॉल आहे का पूर्ण भरला आहे. ह्यो, हे बघा, जसं कार्टून भरलेलं आहे पूर्ण. साईबाबा साईबाबा किती आहेत हे बघा, किती कार्टून आहेत. कोणाला पाहिजे असतील स्वस्त स्वस्त आहेत. आणि दसऱ्याच्या नंतर रेट पुन्हा एकदा चेंज होईल, तर लवकरात लवकर या आणि फटाके घेऊन जा. पारिंगे आणि जयेश पारिंगे चाललेले आहेत, त्यांचा माल घेऊन झालेला पहिले ऑलरेडी. आता परत आलं होतं माल जेवायला, आता चाललेलं आहे. अजून आमचं पॅकिंग चालू आहे. आता त्यांचं दुकान आहे. काही ऑफर भेटेल का?
ऑफर काही ना.
का?
मलाच नाही ऑफर वाजवाला.
हे तुम्हाला सगळं दुकान आहे.
मला नाही वाजवाला.
तर दुकान होलसेल फटाका स्टॉल आहे, तिथं नक्कीच विजिट करा.
हॅलो, हा बोलिए ना.
तुम्हाला शॉर्ट पाहिजे असतील तर नक्कीच या इथं विजिट करा.
अर्धा युनिट.
260 शॉर्ट आहे त्याच्यात सिंगल बांबू मध्ये हातातून असं हाताने धरायचा, असं फुटतं, वरती जाताना फुटतं.
दीपमचे ना झाला.
बरंच काही फटाकडे आले आणि नवीन माल आलाय, नवीन माल लावताना आता ते पण आहे. स्काय मशरूम नवीन आलाय, मशरूम.
मशरूम 3.
मशरूम 2.
हा.
हा.
झाला. हे नको.
आणि अजून एवढा माल आहे, भरपूर माल आहे इथं, नक्कीच विजिट करा. 100% किती 10% ऑफ आहे बोलतोय. लवकर लवकर आहे दसऱ्याच्या आधी. इथे पॉपकॉर्न आलेलं आहे, मशरूम आहे भाजीचा, इथे पॉपकॉर्न आहे, दाखवते ठेव मग.
केला बिल मध्ये.
आता आलेले आहेत संगमजी घरत, दिनेश पाटील आणि साहिल घरत. छोटी पोर आलेले आहेत पॉप घ्यायला. आता पळाली पॉप भेटत आणि सिंगल फटाका नाही भेटत, डायरेक्ट होलसेलचा भाव, म्हणजे होलसेलचा फटाक्याचा हे आहे.
हे दे.
सगळे या आवरी ऍडव्हर्टायझिंग केली, मग आम्हाला काहीतरी ऑफ द्यायला पाहिजे.
हे दे. ए आपलं
<laughs> फटाके भेटतात फक्त स्टॉल टाकण्यासाठी भेटतात फटाका, दुसरा कशासाठी नाही. जरा येत आहे तिथं फटाके घ्यावा लागतात. काका फटाके, काका फटाके नाही. अरे बाबू माचीत नको भेटू, आहे आग लावची लागतं आम्हाला, उपलवशील.
ए माचीस बिल नाही झाला एक तर. ए अगरबत्ती ए बाबा.
ए बाबू तू बाहेरच थांब, आत नको येऊ.
ए बाबू, तिकडे
इथं काहीच करू नको, लांबूच राह तू.
हो, त्याला लांब करा अगरबत्ती.
शॉप साठी फटाके पाहिजे असेल तर नक्कीच विजिट करा, मला कमेंट करा व्हिडिओला, मी सांगेल कुठं आहे ॲड्रेस. नक्कीच 100% सगळ्यांनी विजिट करा आणि स्वस्त स्वस्त आहेत, वाड्यापेक्षा फटाके स्वस्त आहेत, नक्कीच या.